नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या दौऱ्याची तयारी पूर्ण. टिळक स्मारक मंदिर शताब्दीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन. वेल माशाच्या उलटीची तस्करी करणारी टोळी जेरबंद. सागाव येथे कारवाई. संशयित कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील. आणि खाऊचे आमिष दाखवून 7 वर्षीय मुलीवर बलात्कार. जत तालुक्यातील खळबळजनक प्रकार. तिघे अल्पवयीन ताब्यात.